नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या पर्वाने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी nikki tamboli आणि arbaaz patel यांची जोडी अजूनही चर्चेचा विषय ठरते. शो संपल्यानंतरही ही जोडी अनेक ठिकाणी एकत्र दिसली आहे. सध्या दोघेही मनालीमध्ये वे रोमांचक वेकेशन एन्जॉय करत आहेत आणि त्यांचे खास क्षण त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. पण आता त्याच एक नवीन रोमॅन्टिक फोटोशूट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. निक्की तंबोळीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर काही खास आणि आकर्षक फोटोज पोस्ट केले आहेत. त्यात अरबाजसोबतचे त्याच त्यांच्या गोड आणि रोमॅन्टिक क्षण दिसत आहेत. या फोटोंसाठी निक्कीने Together Effortlessly म्हणजेच एकत्र प्रयत्नपूर्वक असं कॅप्शन दिलेलं आहे आणि हे कॅप्शन नेटकऱ्यांमध्ये एक नवा वाद निर्माण करत आहे. यावर लाईक्स आणि कमेंट्सचा तुफान वर्षाव झाला आहे. अखेरकार निक्की आणि अरबाजच्या या फोटोशूटमुळे त्यांच्या फॅन्समध्ये उत्सुकता वाढली आहे. हे दोघे काय करत आहेत, या कॅप्शन मागचं गूढ काय आहे, तुम्ही काय विचार करता? चला तर पाहूया पुढे काय होईल.